बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. आणि आताची सर्वात महत्वाची मोठी बिंदास बातमी समोर येत आहेत. महाराष्ट्रामधील बीड जिल्ह्याच्या मस्साजोगमधील सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येमुळे राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. आता त्यातच बीडच्या खंडणी प्रकरणात आरोपी walmik karad अखेर सीआयडीला शरण आलाय. पुण्यात त्याने सीआयडी समोर शरणागती पत्करली आहे. walmik karad हा आता सीआयडीला शरण आला आहे. त्याची चौकशी केली जाणार आहे, कोर्टात हजर केलं जाणार आहेत. आणि या प्रकरणी मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार घणाघात सुद्धा केलाय. आतापर्यंत walmik karad हजर का झाला नाही, आज का हजर झाला, असा सवाल सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. walmik karad पोलिसांना शरण आल्यानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया समोर येत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित करून आरोप प्रत्यारोप केले आहेत. वाल्मिक कराडला अजून तीनशे दोनचा आरोपी कुठं केला आहे का? खंडणीच्या गुन्ह्यात घेतले, खंडणीच्या गुन्ह्यात जास्तीत जास्त तीन महिने जामीन तर होणारच, असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. आजपर्यंत का हजर झाले नाही आणि आज का हजर झाले, यांची चूक सापडली आहे. यांच्या अजून किती चुका सापडायच्या आहेत? बापू आंधळेच्या केसमध्ये पोलिसांनी याला का अरेस्ट केलं नाही, असा सवाल सुद्धा आव्हाड यांनी व्यक्त केलाय. तीनशे सातचा आरोपी आहे, बाकीचे आरोपींना अरेस्ट केलाय, याला का नाही केला? ज्या केज पोलीस ठाण्यात सरेंडर होतोय त्या केजमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत, ते आंधळ्यांच्या मर्डर केसचे तपास अधिकारी असल्याचा आरोप सुद्धा आव्हाडांनी केलाय. केजचे जे आता अधिकारी आहेत त्यांनाच त्यांनीच वाल्मिकला मदत केली आहे. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हता त्या केसमध्ये गीतेला आणून याला तीनशे सातचा आरोपी करून गीतेला तीनशे दोनचा आरोपी करून याला मोकळा सोडलाय, असाही आरोप आव्हाडांनी केलाय. दरम्यान walmik karad स्वतःहून सीआयडीला शरण गेल्याची ही थेट दृश्य आपण बिंदासच्या माध्यमातून पाहतोय. कुठला नियोजित प्लॅन आहे का अशी शंका मात्र स्ट्रॅटर्जीनुसारच असल्याचं आव्हाड सांगतायत.